नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार खात्यात जमा, वेळ तारीख जाहीर. तर शेतकरी मित्रांनो, चला तर नेमकी वेळ आहे, वेळ कोणती आणि तारीख कोणती हे घेऊया आपण जाणून. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी पाहण्यासाठी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की भारत ताकदीसाठी पी एम किसान योजना म्हणजे शेतकरी मित्रांनो पी एम किसान योजना केली आहे. आता दोन्ही योजना हप्ते एकत्र आहेत. दोन योजनेंचा आर्थिक फायदा होऊन होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, पण यासाठी तुम्हाला काही लक्षात घ्यावे लागेल. पी एम किसानचे हप्ते पंचावर कामगिरी करण्यासाठी काही गोष्टी योग्य पूर्ण करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम पी एम की उपचार प्रक्रिया लाभ के के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे. जर तुमची के वाय सी पूर्ण पैसे तर तुम्हाला यो योजना अंतर्गत पैसे नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, अनेक अतिरु उत्कृष्ट के वाय सी न बनवल्याने पैसे वापरता येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, मोठा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाच्या बैठकीत शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या निर्णयानुसार पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता एकाच दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना एकाच वेळी जवळपास जवळपास पाच हजार रुपयांची आर्थिक मदत होणार आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या पेरणीच्या खर्चासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. सरकारने हा निर्णय घेण्या घेण्यामागचे मुख्य सरकारने हा निर्णय घेण्यामागे मुख्य कारण म्हणजे शेतकऱ्यांसाठी पे शेतकऱ्यांकडे पेरणीसाठी पैसे कम कम म्हणजेच कमतरता निर्माण झालेली आहे. खरीप हंगामाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांना बियाणे, खते आणि इतर शेती साहित्य खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैशांची गरज असते. या पार्श्वभूमीवर केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त मदतीने सरकारच्या आर्थिक अडचणी आणि कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना फाय फायदा. राज्यभरातील सुमारे त्र्याण्णव लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना या दोन्ही योजनेचा फायदा मिळण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच आता शेतकऱ्यांना फायदा होणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ही रक्कम शेतकऱ्यांच्या पेरणीच्या खर्चासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. सरकारने हा निर्णय घेण्यामागे मुख्य कारण म्हणजे शेतकऱ्यांकडे पेरणीसाठी पैशांची कमतरता निर्माण झालेली आहे. खरीप हंगामाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांना बियाणे, खते आणि इतर शेती साहित्य खरेदी करण्यासाठी मोठा मोठ्या प्रमाणात पैशांची गरज असते. या पार्श्वभूमीवर केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त मदतीने शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी कमी होण्यासाठी कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या फायदे राज्यभरातील सुमारे
तर शेतकरी मित्रांनो, सुमारे त्र्याण्णव लाख पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.